नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण सारणीयन किंवा कोष्टकीकरण, त्याचे प्रकार याबद्दल माहिती घेतली होती. मित्रांनो, आजच्या भागात आपण माहितीचं विश्लेषण कसं करायचं आहे, म्हणजे डेटा ॲनालिसिस कसा करायचं आहे. आता तुमच्याकडे माहिती संकलित झालेली आहे, त्याच्यानुसार तुम्ही त्याचं वर्गीकरण केलेलं आहे, कोष्टकीकरण केलेलं आहे, त्याच्यानुसार सविस्तर अशी व्यवस्थित माहिती तुमच्यापर्यंत आलेली आहे. आता ह्या माहितीला अर्थ प्राप्त करून देण्याच्या दृष्टिकोनातून माहितीचं विश्लेषण करणं अतिशय गरजेचं आहे. मग माहितीचं जर तुम्हाला विश्लेषण करायचं असेल तर त्याचे किती प्रकार आहेत? तर एकूण दोन प्रकार आहेत. एक आहे वर्णनात्मक विश्लेषण आणि दुसरं आहे अनुमानात्मक विश्लेषण. त्याला आपण डिस्क्रिप्टिव्ह ॲनालिसिस आणि इन्फरन्शियल ॲनालिसिस असं आपण त्याला म्हणत असतो. मग आता जेव्हा तुम्ही वर्णनात्मक मा विश्लेषणाचा ज्यावेळेला विचार करता तर त्यावेळेला कोणकोणत्या बाबींचा समावेश होत असतो? तर इथे केंद्रीय प्रवृत्तीची परिमाणे म्हणजे सेंट्रल टेंडन्सीचा इथे विचार करायचा असतो. नंतर विचलनशीलतेची परिमाणे म्हणजे मेझरमेंट ऑफ डिस्पर्शन ह्याचा तुम्हाला विचार करायचा असतो. शतात्मक आणि शतात्मक क्रम तर या प पर्सेंटाईल आणि पर्सेंटाईल रँक याचा इथे विचार असतो. शिवाय आलेखात्मक पद्धती, माहितीचा तुम्हाला आलेखात आलेखाच्या दृष्टिकोनातून मांडणी करणं अतिशय गरजेचं असतं. आणि अनुमानात्मक माहितीचं विश्लेषण म्हणजे इन्फरन्शियल ॲनालिसिस ज्यावेळेला तुम्हाला करायचं असतं तर त्यावेळेला तुम्ही वेगवेगळ्या परिमितीय आणि अपरिमितीय म्हणजे पॅरामेट्रिक आणि नॉन पॅरामेट्रिक टेस्ट जे आहेत त्याचा वापर करून तुम्ही माहितीला काय करून देता, अर्थ प्राप्त करून देता आणि मग त्यानंतर आपल्याला एकूणच त्याचे निष्कर्ष काय आलेले आहे याची तुम्ही मांडणी करत असतात. आता माहितीच्या वर्णनात्मक विश्लेषणामध्ये केंद्रीय प्रवृत्तीची परिमाणं कोणकोणती आहेत? तर त्यात आहे मध्यमान म्हणजे मीन, मध्यगा म्हणजे मेडियन आणि बहुलक म्हणजे मोड. आता मध्यगाला तर आपण मध्यांक असं सुद्धा म्हटलं जातं. विचलनशीलतेची परिमाणं कोणकोणती असतात? तर त्यामध्ये तो विस्तार म्हणजे रेंज, चतुर्थक विचलन म्हणजे क्वार्टाईल डेव्हिएशन, सरासरी विचलन म्हणजे मीन डेव्हिएशन, प्रमाण विचलन म्हणजे स्टँडर्ड डेव्हिएशन, विषमितता स्क्यूनेस आणि शिखर दोष म्हणजे कुर्टोसिस अशा या बाबींचा समावेश आपल्या माहितीच्या विश्लेषणामध्ये येत असतो. आता हे सगळं तुम्हाला बघितल्यानंतर थोडीशी भीती वाटण्याची शक्यता आहे, कारण एवढं सगळं करावं लागतं का? जेव्हा तुमचा डेटा तुमच्या हातामध्ये येत असतो त्यानुसार तुम्हाला निष्कर्षापर्यंत जर पोहोचायचं असेल आणि योग्य पद्धतीने निष्कर्ष जर काढणं गरजेचं असेल, कारण गरजेच योग्य पद्धतीने निष्कर्ष निष्कर्ष येणं हे अतिशय महत्त्वाचं असतं आणि त्याच्यासाठी ह्या सगळ्या पद्धतींचा वापर जो आहे तो आपल्याला करावा लागतो. म्हणून आपल्याला दोन्ही पद्धतींनी आपल्याला ॲनालिसिस करणं हे गरजेचं असतं. आता माहितीचं जे काही वर्णनात्मक विश्लेषण जे आहे म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह ॲनालिसिस जे काही आहे हे कशा पद्धतीने करायचं आहे किंवा इन्फरन्शियल ॲनालिसिस आपल्याला नेमकं कशा पद्धतीने करायचं आहे हे आपण सगळं सविस्तर समजून घेणार आहोत.
अशा रीतीने मित्रांनो, आत्ता आपण माहितीचं विश्लेषणाचे वेगवेगळे प्रकार जे आहेत ते प्रकार संकल्पना आपण त्याची समजून घेतलेली आहे. पुढील भागात आपण माहितीचं वर्णनात्मक विश्लेषणाचे जे काही वेगवेगळे भाग आहेत त्या प्रत्येक भागाची सविस्तर माहिती घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.